पुढच्या बातमीकडे वळूयात. रायगडचा मोरबे धरण भरल्यामुळे या धरणाचे दोन वक्र दरवाजे अंशतः उघडून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. प्रशासनाने विसर्गाचं पाणी धावरी नदीच्या प्रवाहामध्ये सोडल्यामुळे आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशाराही दिला गेलाय. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस थांबला की हा विसर्ग कमी केला जाईल असंही कळतंय. रायगडचं मोरबे धरण भरलेलं आहे, दोन वक्र दरवाजे उघडलेले आहेत. नवी मुंबईकरांवरचं पाणी संकट तुर्तास टळलेलं आहे. धावरी नदीच्या पाण्यामध्ये या पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज रेड अलर्ट आहे. आजही सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात काही ठिकाणी काल निर्माण झालेली परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. चिपळूण शहरात शिरलेलं पुराचं पाणी ओसरलंय. राजापूरमध्ये देखील शहरात घुसलेलं पाणी ओसरलेलं आहे. सध्या खेड तालुक्यामधील जगबुडी नदी धोका पातळीवरून वाहतीये, तर राजापूर तालुक्यातील कोदवली आणि लांजा तालुक्यातील काजळी नदी इशारा पातळीवरून वाहतीये. आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि तशी परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे शाळा